लोक बिझनेस करण्याचा विचार करतात, तर पण बिझनेस करण्यासाठी भरपूर असे प्रॉडक्ट आहे ज्याचा आपण बिझनेस करू शकतो. पण नेमकं साडीच का याचा बिझनेस करायचा? बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की साडीचा बिझनेस करायचा आणि बिझनेस केल्यानंतर साडीचा बिझनेस केल्यावर तो फायदेशीर आहे का? हो, बिलकुल हंड्रेड अँड वन पर्सेंट साडीचा बिझनेस हा खूप फायदेदायक आहे. पहिल्या तर तुम्ही एक्झाम्पल चेक करू शकता, या ठिकाणी पहिलंच काउंटर आहे. एवढं जबरदस्त कलेक्शन या ठिकाणी ठेवलं आहे. लो पासून हाय रेंज पर्यंत तुम्हाला या ठिकाणी जे आहे साड्यांचं प्रॉडक्ट मिळतं. साड्यांचाच का बिझनेस करावा? बघा मंडळी, साड्या ही एक पारंपरिक गोष्ट आहे आणि पारंपरिक एक प्रॉडक्ट आहे. म्हणजे ते लग्न सराई असेल किंवा कोणाचं फेस्टिवल असेल किंवा येणाऱ्या कुठल्याही सीझन मध्ये आपण ह्या साड्यांचा व्यवसाय करू शकतो आणि साड्या जास्तीत जास्त यूज केल्या जातात. कसं असतं ना, साडी ही एक प्रॉडक्ट असा आहे की ती कायमस्वरूपी चालत असतं आणि त्याच्यामध्ये तेवढी मागणी सुद्धा ग्राहकांची वाढत असते. त्याच्यामध्ये प्राइस आपल्याला वेगवेगळे मिळत असतात, त्याच्यामध्ये आपल्याला क्वालिटी वेगवेगळी मिळत असते. म्हणून हा बिझनेस तुमच्यासाठी बेस्ट आहे साडीचा. कारण कसं असतं, साडी ही नेहमी घातली जाणारी हे एक प्रॉडक्ट आहे. कारण साडीमध्ये तुम्हाला क्वालिटी, रेंज या इथे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला दिले तर जातात, पण जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला लो प्राइस पासून हाय रेंज पर्यंत सर्व प्रॉडक्ट ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला जॉर्जेट असेल, कॉटन असेल, सिल्क असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला साड्यांची व्हरायटीज मिळत असते. आपला एक प्रश्न महत्वाचा असतो म्हणजे की कसं असतं, बिझनेस करण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागणार आहे. व्यवसाय असा असा पाहिजे की तो बाराही महिने चालला पाहिजे. तर व्यवसाय हाच तो आहे की जो तुमचा व्यवसाय बाराही महिने चालेल, कारण याची मागणी संपत नाही. आपण जसं म्हणतो ना की साडीचा बिझनेसच का करावा, कारण की कसं असतं, पारंपरिक ती गोष्ट आहे आणि महिला तेवढ्या सुद्धा आता जो आहे सोशल मीडियावर एवढा क्रेज झालेला आहे, तर महिला जेवढी साडीवर परिपूर्ण दिसते ना मंडळी, तेवढ्या ड्रेसमध्ये नाही दिसत. म्हणून साडी एकदम पारंपरिक गोष्ट आहे, म्हणून तुम्ही साड्यांचा बिझनेस करा. साड्यांमध्ये वेगवेगळी तुम्हाला क्वालिटी पण दिली जाते. या ठिकाणी आल्यानंतर सुद्धा तुम्हाला बिझनेस बाबतीत सर्व गोष्टी सांगितल्या जातात. कारण अजमेरा फॅशन सांगतं काय की तुम्हाला जर कपडा घ्यायचा असेल, कपड्याचं नॉलेज नसेल तरी तुम्हाला इथे आल्यानंतर गाईडनेस दिले जाते. इथे आल्यानंतर तुम्हाला जे कलेक्शन घ्यायचंय साड्यांचं ते बंच टू बंच या ठिकाणी घ्यायचंय, ज्या ज्यामध्ये तुम्हाला बांधणी असेल, लेहरी लेहरी असेल, प्रत्येक टाईपची तुम्हाला इथे जी आहे साडी मिळते. तसंच प्रमाणे आता सीझन प्रमाणे आपण जर साड्यांचं कलेक्शन ठेवलं, आता येणाऱ्या दोन हजार सव्वीस मध्ये लग्नाचा सीझन आहे, परत उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे कलेक्शन चालतात, म्हणजे सीझन वाईज आपण साड्यांचे जर प्रॉडक्ट ठेवले तर आपल्यासाठी बेस्ट आहे. आता उन्हाळ्यात कुठला प्रॉडक्ट चालेल, हिवाळ्यात कुठला प्रॉडक्ट चालेल किंवा आपल्या पावसाळ्यात कुठल्या साड्यांचं प्रॉडक्ट चालेल हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं, तर ते सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर सांगितलं जातं. तुम्हालाही व्यवसाय करायचा विचार आला असेल तर नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. सुरत स्टेशन पासून फक्त एकच किलोमीटर आहे, सरळ तुम्हाला येथे सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे आणि साडीचाच बिझनेस तुमच्यासाठी बेस्ट आहे हंड्रेड अँड वन पर्सेंट. तुम्ही घरातून सुद्धा हा बिझनेस करू शकता. कारण की कसं असतं, बऱ्याच महिलांना बिझनेस करायचा असतो, पण त्यांना असं वाटतं बाकीच्या कपड्यांचा त्यांना जे अभ्यास असतो, नॉलेज असतं, ते माहिती नसतं, पण साड्यांचं त्यांना नॉर्मली सर्व बेसिक गोष्टींचं नॉलेज असतं, म्हणून त्या घरी बसल्या सुद्धा आपला एक छोटासा व्यवसाय स्टार्ट करू शकता, तो पण साडींचा. कारण दुकानातून जर करायला गेलं तर त्यांना खूप मोठं भांडवल लागेल, खूप मोठं जास्त खर्च येईल. त्याच्यापेक्षा तुम्ही घरातून जर स्टार्टअप केलं, थोडं इन्व्हेस्टमेंट जास्त तुमचं झालं, मग नंतर तुम्ही दुकान सुद्धा साडीचं ओपन करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला हे सुद्धा सांगितलं जातं की तुम्ही घरातून करा स्टार्टअप किंवा दुकानातून करा, तरी तुम्ही इथे आल्यानंतर परिपूर्ण सर्व गोष्टी माहिती घेऊन गेल्यानंतर तुम्ही आपला व्यवसाय नक्कीच स्टार्ट करत असतात. कारण की या ठिकाणी तुम्हाला नव्याण्णव पासून साडी मिळते, तर जवळजवळ सात ते आठ हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी साड्यांची कलेक्शन मिळते आणि त्यातले त्यात तुम्हाला क्वालिटी पण बेस्ट मिळत असते. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात सर्व प्रकारच्या ज्या साड्यांची व्हरायटीज आहे ती ठेवायची आहे. तर नक्कीच तुम्हाला जर साड्यांचा बिझनेस करायचा असेल तर बेस्ट बिझनेस साड्यांचा खूप चांगला आहे, कारण याच्यामध्ये खूप जास्त फायदा मिळत असतो. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.